शेतकऱ्याच्या दुधाला द्या दर, शेतकऱ्याच्या दुधाला 34 रुपये हमी भाव, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्याच्या दुधाला 34 रुपये हमी भाव, शेतकऱ्याच्या दुधाला 34 रुपये हमी भाव. दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांचा, शेतकऱ्यांचा छळ करणाऱ्या राधाकृष्ण विखे पाटलांचा, शेतकऱ्या राधाकृष्ण विखे पाटलांचा, शेतकऱ्याला 34 रुपये हमी भाव, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, जय जवान, जय जवान, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. नाही, कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही.
आणि कशाबद्दलचं आज आंदोलन तुम्ही केलं त्याच्याबद्दल?
रामकृष्ण हरी, मी दीपक अण्णा काटे, संस्थापक अध्यक्ष शिवधर्म फाउंडेशन हिंदुस्थान. <clears throat> आजचं हे आंदोलन दूध उत्पादक शेतकऱ्याच्या दुधाला 34 रुपये हमीभाव मिळावा यासाठी होतं. त्यासह मागच्या काळामध्ये म्हणजे 3-4 महिन्यापूर्वी सरकारनं जी दुधाला 5 रुपये अनुदान मंजूर केलं होतं, कुठेतरी त्या अनुदानातलं 30 ते 40% शेतकरी हा वंचित राहिला होता. त्याही शेतकऱ्याला तो अनुदानाचा लाभ मिळावा व जो 34 रुपयाचा हमीभावाचं परिपत्रक आहे, जे सरकारचं परिपत्रक आहे, त्याचं पालन जे खाजगी दूध संघवाले करत नाहीत तर त्यांना कडक शासन हो, त्यांच्यावर कारवाई व्हावी, या 3 मागणीसह आम्ही आज जिल्हा दुग्ध विकास अधिकाऱ्यांच्या ऑफिससमोर बोंबाबोंब आंदोलन केलेलं आहे.
आता तुमच्या मागण्या काय असणार आहेत आणि तुम्ही शासकीय म्हणता जे प्रायव्हेट यांच्याकडं, तिथं का देता मग दूध? म्हणजे काय असं हे पडतं की तिथं द्यावं लागतं?
प्रायव्हेट दूध संघ ही शेतकऱ्याचं सगळ्यात मोठं दुविधा झालेली आहे. माझी सरकारकडे विनंती आहे की सरकारनं सहकारी दूध संघाची दूध संघ वाढवलं पाहिजेत आणि प्रायव्हेट दूध संघवाल्यांची कंबर मोडली पाहिजे. कारण आज प्रायव्हेट दूध संघवाल्यांच्या मनमानी कारभारामुळे, म्हणजे त्यांना वाटेल तेव्हा दर वाढवायचा, त्यांना वाटेल तेव्हा दर कमी करायचा, या गोष्टीमुळे माझा गोरगरीब शेतकरी देशोधडीला लागलेला आहे. आधीच शेतकऱ्यावर आसमानी आणि सुलतानी संकट आहे, त्याच्यासह ह्या दुधातल्या पांढऱ्या बोक्यांचं संकट अजून. म्हणजे सरकारी परिपत्रकाचं पालन जर तुम्ही एखादी गोष्टीची दर जर सरकारनं जाहीर केलेला असेल अमुक अमुक XYZ, त्याच्यापेक्षा कमी दर आपण दिला किंवा जास्त दिला तर त्याच्यावर गुन्हा दाखल होतो का नाही? मग यांच्यावर का गुन्हा दाखल झाला नाही पाहिजे? हे माझ्या शेतकऱ्याचे रक्त पिणारे हे खाजगी दूध संघवाले आहेत, हे सगळ्यांचे परवाने रद्द झाले पाहिजे आणि सरकारनं पुढाकार घेऊन सहकारी दूध संघ वाढवून माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे.
जसं गुजरातमध्ये
कारण दूध व्यवसाय ही शेतकऱ्यांचा पूर्वी हा जोडधंदा होता, पण आज ज्या पद्धतीनं देशामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे, ज्या पद्धतीनं दुष्काळ पडलेला आहे, कोरोनाच्या महामारीमध्ये अनेक कंपन्या बंद झाल्या, याच्यामुळे युवा जो वर्ग आहे तो दूध व्यवसायाकडे वळला आणि आजच्या घडीला दूध व्यवसाय हे सहधंदा नसून दूध व्यवसाय हा जगण्याचं प्रमुख साधन झालेलं आहे आणि दूध व्यवसायामध्ये आता सगळ्यात मोठ्या प्रमाणात युवा वर्ग उतरलेला आहे. त्याच्यामुळे माझी सरकारला विनंती आहे की या मुद्द्याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर खाजगी दूध संघावर कारवाई करून माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांना न्याय मिळावा.
एक
या संदर्भात
दुधाला भाव काय मिळत नाही, हमी भाव तर नाहीच. आता ॲक्च्युली पाण्याची बाटली 20 रुपये आणि दुधाला आम्हाला 17-18 रुपये भाव देते ती. आमचं काय परवडत नाही, काय तिच्या हातीच लागत नाही, असं झाली परिस्थिती.
म्हणजे परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्यांनी फक्त मजुरासारखं राबायचं आणि कष्ट करून कमवून दूध संघवाल्यांना द्यायचं. म्हणजे एकंदरीत बघा ना की तुम्ही शेतकऱ्याकडून दूध घ्यायचं दर ढासळवलं, पण पुढे विकायचा दर ढासळवलं नाही तर, किंवा ग्राहकापर्यंत पुढचा दर द्यायचं ते नाही ढासळलं. आमच्याकडून घेता 25-26 रुपयाला आणि ग्राहकांना 72 रुपयाला विकता, हे बरोबर आहे.
एक
वांग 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 फिरायचा हौस असणारा नाही पाहिजे, त्याला त्यातली आत्मीयता पाहिजे.
ह्याच्यासाठी तुम्ही का नाही आवाज
तुम्हाला सपोर्टिव्ह कुठलं सरकार नव्हतं का आतापर्यंत?
75 वर्ष झाली.
हा माझं वयच तीस आहे, 75 वर्ष मागं काय करणार त्यांना?
नाही नाही नाही, आतापर्यंत.
सरकार.
आतापर्यंत कुठलं सरकार सपोर्टिव्ह नव्हतं शेतकऱ्यांना.
आतापर्यंत शेतकऱ्यांना आता चेंज, ही सरकार ती सरकार अशी बरीचशी सरकार चेंज होत गेली, पण आमच्या शेतकऱ्यांचा लढा सुरूच आहे ना. मी आलो उद्या दुसरं येईल, तिसरं येईल, शेतकऱ्यांचा लढा थांबलेला नाहीये.
पण दूध व्यवसायाचा जो रस्त्यावर दूध फेकणं असेल किंवा अनेक वर्षांचा तुमचा संघर्ष आहे ना, आतापर्यंत कुठेही न्याय मिळत नाहीये, या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
हो हो, नाही नाही, न्याय मिळतो, म्हणजे न्याय नाही मिळत, दिलासा मिळतो. आणि तो कसा? मग 5 रुपये अनुदान, 5 रुपये अनुदानात मग त्यात काय करायचं, खूप अटी टाकायच्या, एअरटॅग, परत स्पेलिंग मिस्टेक, मग त्याच्यामुळे शेतकऱ्यांना अनुदान भेटत नाही. मग आताचा आमचा मुद्दा तोच होता ना, 30 ते 40% शेतकऱ्यांना अनुदान भेटलेलं नाहीये, ते अनुदान भेटावं.
अधिकाऱ्यांकडनं का डिले केला जातोय, का नाही हे दिलं जाते आणि जे प्रायव्हेट व्यावसायिक आहेत त्यांच्यावरती का नाही कारवाई केली जाते? काय
नाही, आज जे शिवधर्म फाउंडेशनने जे पुण्यामध्ये दुग्ध विकास कार्यालयाच्या ठिकाणी जे आंदोलन उभारलेलं आहे, एकतर सरकारकडे हा महत्त्वाचा प्रश्न आहे की सरकार दुधाचा भाव निश्चित करते परिपत्रक काढून 34 रुपये, म्हणजे शेतकऱ्याची परिपत्रक काढून त्यांना खुशपण करायचं आणि दुसरीकडे खाजगी ज्या दूध संघ आहेत त्यांना कुठलाही म्हणजे तगादा न लावता त्यांनी स्वस्त दरामध्ये दूध खरेदी करायचं शेतकऱ्याकडून. एकतर दुधाचं प्रमाण ग्रामीण पातळीवर तर जास्त प्रमाणामध्ये होतंय, त्यासाठी कष्ट बी खूप प्रमाणामध्ये शेतकऱ्याला घ्यावं लागतात. पूर्वी शेतकऱ्याकडे ग्रामीण भागातल्या शेती जास्त असायची, दुधाचा व्यवसाय हा दुय्यम म्हणून पाहिला जायचा. पण आता शेतीची जी काही म्हणजे जशा जशा पिढी वाढत गेल्या तशी शेतीची जी तुकडाबंदी झाली आहे, त्यामुळे आता हा दूध व्यवसाय झालं, कुक्कुटपालन व्यवसाय हा प्रमुख व्यवसाय होत चालला आहे. आणि दुधाचा जो व्यवसाय मध्यंतरीच्या काळामध्ये जो चांगला रेट मिळत होता, परंतु कुठं माशी शिकली आणि परत दुधाचे रेट कोसळले, हे सरकारने गांभीर्याने पाहिले पाहिजे. 1.5-1.5 लाख, 2-2 लाख रुपयाला शेतकऱ्यांनी गाया त्या काळात घेतलेल्या आहेत कर्ज काढून, आणि आज त्याच गायांची किंमत 30-40 हजार रुपये, 50 हजारावर आलेली आहे. 1.5 लाखाची गाय जर आज 40-50 हजाराला विकायची शेतकऱ्यावर वेळ येत असेल तर शेतकऱ्याला सुलतानी आणि आसमानी या दोन्ही संकटाला सामोरं जावं लागते. दुष्काळाचाही सामना आहे, कोरड्या दुष्काळाचा सामना आहे, ओल्या दुष्काळाचा सामना आहे. आणि त्यामध्ये जर हा शासनाने परिपत्रक काढून दिलेला दर जर दिला जात नसेल तर कुठंतरी कठोर कारवाई ही झाली पाहिजे, अशी प्रमुख मागणी या ठिकाणी आम्ही दीपक अण्णा काटे यांच्या माध्यमातून चारा आणि विकत चारा घेऊन जर दूध जर कमी भावाने विकलं गेलं तर ते परवडत नाही.
गाईच्या चाऱ्यांचा काय प्रश्न आहे तुमचा?
आज आता आमच्या एका शेतकऱ्याने सांगितल्याप्रमाणे पाण्याची बाटली जर 25 रुपयाला पुण्यामध्ये आज आम्हाला खरेदी करावं लागते आणि दूध जर 25 रुपयानेच तुम्ही घेत असाल तर मग दूध आणि पाणी हे समान आहे का? याचं उत्तर विचारणाऱ्यांनी पण दिलं पाहिजे, ऐकणाऱ्यांनी पण दिलं पाहिजे आणि सरकारने पण दिलं पाहिजे. काटे जो काय निर्णय घेतील त्या निर्णयामध्ये पुणे जिल्ह्यातील सर्व दूध उत्पादक शेतकरी आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
काय करणार पुढे?
शिवधर्म फाउंडेशनच्या माध्यमातून येत्या 19 तारखेपर्यंत आपण सरकारला अल्टिमेटम दिलेला आहे. जर येत्या 19 तारखेपर्यंत जर सरकारनं शेतकऱ्याच्या दुधाचा हमीभाव 34 रुपये नाही दिला किंवा शेतकऱ्यांच्या जी अनुदान वंचित शेतकऱ्यांना अनुदान नाही दिलं तर दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या घरासमोर आमरण उपोषण करणार आहोत आम्ही.
सर, दुग्ध व्यवसाय शेतकऱ्यांकडून आज आंदोलन करण्यात आलं, या संदर्भात काय तुमचं भूमिका असणार आहे?
आता शिवधर्म फाउंडेशनकडून आम्हाला निवेदन प्राप्त झालेलं आहे. हा सगळा निर्णय धोरणात्मक असल्यामुळे हे निवेदन आम्ही शासनाकडे पाठवून त्याची योग्य ते दखल घेतली जाईल.
पण आतापर्यंत बरेच आंदोलनं झाले, सरकारने असं काही योग्य पावलं उचलली नाही असं वाटत नाही?
नाही, याच्या अगोदर सुद्धा एक आंदोलन झालं होतं आणि शासनाने एक चांगली ऑनलाईन स्कीम सुद्धा झाली होती. त्याच्यामध्ये डायरेक्ट आपण ते शेतकऱ्याला त्याचा बेनिफिट जवळपास 85 कोटीचं अनुदान आपण वितरित केलं आहे जिल्ह्यामध्ये.
पण याच्यामध्ये प्रायव्हेट लोकांना जास्त, जे प्रायव्हेट दूध संघ आहे यांना जास्त बेनिफिट मिळतात, पण हे सरकारी जे आहे याच्यामध्ये नाही मिळत शेतकऱ्यांना, त्या संदर्भात काय सांगा तुम्ही?
नाही, हा जो मागचा जो निर्णय झाला होता शासन निर्णय, तो सगळ्यासाठीच होता. प्रायव्हेट, खाजगी आणि सगळ्या जे दूध उत्पादक आहे त्यांच्यापर्यंत बेनिफिट तो पोहोचलेला सुद्धा आहे.
पोहोचले ना?
हो.
त्यांचं असं आता म्हणणं आहे की जे खाजगी